नमस्कार. उन्हाळा चालू झाला की हमखास घरोघरी लिंबू सरबत केला जातो आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू देखील फार महाग असतात बाजारात. तर काय करायचं, म्हणूनच आज आपण लिंबू स्वस्त बाजारात असतानाच झटपट आणि वर्षभर टिकणारे लिंबू सरबतचे सिरप तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजिबात हे लिंबू सरबतचं सिरप खराब देखील होत नाही. तर चला आपण वेळ न घालवता झटपट हे सिरप करायला सुरुवात करूयात. तर मध्यम गॅसवरती कढई ठेवून मी त्यामध्ये 2 वाटी साखर टाकून घेणार आहे. आता साखरेचे प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून तुम्ही त्या वाटीने साखर घेऊ शकता. आता साखर टाकून झाल्यानंतर ज्या वाटीने साखर घेतली ना त्याच वाटीने आपण त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेऊयात. आता पाणी टाकून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करून साखर पूर्णपणे विरघळून घेऊयात. बाहेर गाड्यावरती जे लिंबू सरबत मिळतं ना त्या देखील लिंबू सरबतचं सिरप अशाच प्रकारे करून ठेवलं जातं. चला तर आपण साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी पाण्यामध्ये साखर विरघळलेली आहे. आता गॅसची आच मंद ते मध्यम करून आपण अजून 10 मिनिटं हा पाक छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर लिंबू सरबतच्या सिरपसाठी आपण जो पाक तयार करणार आहोत तो 2 तारी करणार आहोत. एकदा अशा प्रकारे तुम्ही सिरप करून ठेवलं की अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये लिंबू सरबत झटपट असा तयार होतो. चला तर अजून 10 मिनिटं हा पाक छानपैकी शिजवून घेऊयात. एका बाजूला पाक तयार करेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला लिंबाचा रस काढून घेऊयात. अशा प्रकारे हातावरती लिंबू चोळून घेतल्यामुळे छानपैकी त्यातला रस निघाला जातो. लिंबाचा रस काढण्यासाठी अशा प्रकारच्या पिवळसर लिंबाचाच वापर करावा. तर अशा प्रकारच्या साच्याने आपण ज्या वाटीने साखर आणि पाणी घेतले त्याच वाटीने 1 वाटी लिंबाचा रस काढून घेणार आहोत. रस काढण्यासाठी कोणत्या आकारांची लिंब घेतली त्यानुसार लिंबांचं प्रमाण हे तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. चला तर 1 वाटी आपण लिंबाचा रस काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मध्यम साईजची मला 14 लिंबू 1 वाटी रस काढण्यासाठी लागलेले आहेत. तुम्हाला थोडीशी कमी किंवा जास्त देखील लागू शकतात. तर जवळपास 10 मिनिटांनंतर इथे पाक देखील छान तयार झालेला आहे. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शेवटचा थेंब पडण्यासाठी जास्त वेळ लागला की समजायचं इथं पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. पाक बोटांवरती घेऊन अशा प्रकारे तो चेक करून पाहावा. शेवटी त्याची तार लांब सडक अशी निघाली की समजायचं इथं पाक परफेक्ट असा लिंबू सरबतच्या सिरपसाठी तयार झालेला आहे. आता पाक तयार झाल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये जो लिंबाचा रस काढलेला आहे तो घालून घेऊयात.
आता साखरेच्या पाकामध्ये लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण साधारणपणे एक छोटा चमचा काळं मीठ आणि एक छोटा चमचा रेग्युलर आपण जे मीठ वापरतो ते टाकून घेऊयात. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर छानपैकी त्याला एक उकळी काढून आपण गॅस बंद करून पूर्णपणे सिरप थंड करून घेणार आहोत. एक उकळीपेक्षा अजिबात जास्त हे सिरप शिजवू नये आणि सिरपची उकळी काढताना गॅसची आच मोठीच ठेवावी. लिंबू स्वस्त असतानाच अशा प्रकारे तुम्ही लिंबू सरबतचं सिरप करून ठेवलं की वर्षभर टिकलं देखील जातं आणि हवा तेव्हा तुम्ही हे लिंबू सरबत करू शकता. परंतु लिंबू सरबतचं सिरप बाहेर स्टोअर न करता काचेच्या भरणीमध्ये घालून ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावे. तर या ठिकाणी छानपैकी सिरपला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून हे सिरप आपण पूर्णपणे थंड करून गाळून घेऊया, जेणेकरून एखादी लिंबाची बी त्यामध्ये गेली असेल तर ती पूर्णपणे निघाली जाईल. तर अशा प्रकारे मी सिरप पूर्णपणे थंड करून ते एका जारमध्ये ओतून घेतलेले आहे. शक्यतो सिरप स्टोअर करण्यासाठी तुम्ही काचेच्या भांड्याचा वापर करा, त्यामुळे छानपैकी सिरप टिकले जाते. चला तर आपण झटपट लिंबू सरबत करून पाहूयात. तर एका ग्लासमध्ये पाण्यामध्ये भिजवून घेतलेला एक छोटा चमचा मी सब्जा टाकून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सेवन अवश्य करावं. आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं लिंबू सरबतचं सिरप साधारणपणे 3 मोठे चमचे टाकून घेऊयात. सरबत करताना लिंबू सरबतचं सिरप तुम्हाला कितपत हवं त्यानुसार थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर थंडगार असे पाणी. सिरप तयार करतानाच आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता त्यामध्ये मीठ टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता चमच्याने व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी झटपट असे लिंबू सरबत तयार झालेले आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये होणाऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.